तर आज आपल्याकडे पाहुणे आहेत आणि आपण त्यांच्यासाठी जेवण बनवतोय. आणि खूप सारे लोक आज संध्याकाळी काय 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 पार्ट्या करतायत, पण आज आपण तशीच एक छानपैकी आपल्या इथं राहणाऱ्या लोकांना पार्टी दिलेली आहे. आणि ही जे आम्ही सगळं आज करतोय तर आपल्या ऋतुजा मॅडमचा वाढदिवस आहे आज, म्हणजे त्यांचा, आणि ही त्यांना एक सरप्राईज आम्ही दिलेला आहे. आणि त्यांना ते काम करणं आणि लोकांसाठी सेवाभाव ठेवणं हे खूप आवडतं त्यांना. आणि नेहमी त्यांनी त्यांचं एक सांगणं असतं मला की आपल्याकडं आहे ना तर द्यायचं द्यायचं आणि एकमेकाची मदत करायची, एकमेकालाची भुकेलेली ताण हे भूक जाणायचं. तर आज मी सगळा स्वयंपाक केलेला आहे आणि इकडं पुऱ्या तळते मस्तपैकी. बाहेर वत्सला आजी, मृदुला आजी पुऱ्या लाटून देत आहेत, कारण प्रत्येक माणसामध्ये सेवाभाव आला पाहिजे. आणि ही जी पार्टी आहे नेहमी आपल्या घरामध्ये आजी लोकांना बरेचसे लोक जेवण देतात, रोज असतं एक दोन दिवसाला कोणाचं ना कोणाचं. पण आज आपल्या शोध वृद्धाश्रमामध्ये अशी एक ही पार्टी मी कुणासाठी दिली आहे ते दिसेल तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये. पण मला ह्यांच्याबरोबर ते काम खूप आवडतं. छानपैकी पुऱ्या गोल गोल आजींनी लाटून दिलेल्या आहेत आणि माझ्या मदतीला कोण कोण आहे ते सांगते. वैशाली तर आहे, एवढ्या पुऱ्या तळलेल्या आहेत. इथं रोहितने आता जिलबी घेऊन आलेला आहे गरम गरम. मी का जिलबी आणायला सांगते हे सांगते कारण कारण मी बऱ्याचदा बघितले ते दहा रुपयाचे असं कागदात घेतात जिलबी, त्या बी जिलबीवाल्यापाशी आणि खायलेले असतात, तर त्यांना हे आवडता पदार्थ आहे म्हणून मी आणलेला आहे. इकडं मी बटाट्याची भाजी टाक केलेली आहे, कोबी वगैरे जरा टाकलायमध्ये आणि बनवलेली आहे मस्तपैकी. आणि हे आहे सांबर, एकदम असं मस्त बनवलं आहे मी सांबर. खाली डाळ जाऊन बसलेली आहे म्हणून असं वाटतंय, पण भोपळा वगैरे टाकून छानपैकी सांबर बनवलेला आहे आपण इकडं. हे बघा, म्हणून आजी सुद्धा आलेली आहे, मृदुला आजी आहे, वत्सला आजी आहे, आपली नियती. कारण का मी सांगते, यांच्या सगळ्यामध्ये सेवाभाव असला पाहिजे आणि नेहमी आपण दुसऱ्यासाठी काहीतरी करण्याची मनामध्ये भावना असली पाहिजे. जर सेवाभाव नाही तर तिथं काहीच कुठलं कार्य नाही. तर यांच्यामध्ये पण सेवाभाव आहे. कैसा लगता है? अच्छा लगता है क्या?
हाँ.
हा, कसं वाटतंय वत्सला मावशी? छान वाटतंय ना?
हो.
रोज तर आपण सगळे खातो पुरी भाजी काहीतरी, आज आपण वेगळ्या स्पेशल लोकांसाठी बनवतोय. हा, तर आम्ही बराचसा स्वयंपाक बाहेर केलेला आहे. कुंभार मॅडम बघा इकडं बाहेर बसले.
मी चुलीवरती शिजवलेला आहे, कारण हे पातेलं बसत नाहीये. हा बघा भात कसा मस्त झालेला आहे, सुटसुटीत एकदम. चुलीवरचा स्वयंपाक मी म्हणते ना कशालाच ऐकणार नाही. आणि मस्त मी भात बनवला इकडं चुलीवर. बा मी डाळ पण चुलीवर शिजवून घेतली, बटाटा चुलीवर उकडून घेतलेला आहे आणि छान शिजलेला आहे भात मस्तपैकी. आता फक्त ते पाहुणे आपले जेवायला येतील आपल्याकडं. आर काढून ठेवलाय, ते इजवून घ्यायचंय मला संध्याकाळच्याला, सगळं इजवायला पाहिजे सगळं. तर आत्ता जाऊया, त्या लोकांना बोलवून आणूया. आपल्या कुंभार मॅडम इकडं बसल्यात, लुसुबाई बसल्यात इकडं. तर मी आज सकाळपासून तुम्हाला म्हणत होते की कोणीतरी पाहुणे आहेत, कोणीतरी पाहुणे आहेत, तर हे सगळे माझे स्पेशल पाहुणे आहेत. आणि आज इथं माझं भाग्य आहे की मी त्यांना नवीन वर्षाच्या सुरुवातीला थोडंसं माझ्या मनाला समाधान वाटलं ते मी केलेलं आहे. आणि त्याचं श्रेय म्हणजे ऋतुजा मॅडम, कारण त्यांना हे सगळी कामं खूप आवडतात आणि आवडतात म्हणून नाही आहे, पण त्यांचं एक आहे वेगळं ह्या संस्थेविषयी, ह्या सगळ्या आजी लोकांविषयी, माझ्याविषयी. आणि मी म्हणजे माझं भाग्य आहे की मी आज ही सगळी सेवा करते आणि खूप छान वाटलं. आणि तीही लोक, तुम्हाला कसं वाटतंय? छान वाटतंय?
हा हा.
हा, तर त्यांनी पण न हिचकिच करता माझ्या बरोबर आले, तर खरंच तुमचे धन्यवाद की तुम्ही आज आज तुम्हाला सुट्टी होती आणि सुट्टीच्या दिवशी मी म्हटलं माझ्याकडे यायचंय तुम्हाला.
हे बघा.
तर चुली पेटवल्या होत्या काही जणींनी, म्हटलं ताईचं काय माहिती नाही, पण मी त्यांना सांगूनही त्यांना वाटलं की काय माहिती आहे, पण मी सगळ्या चुली बंद करायला लावल्या आणि मी माझ्याकडे घेऊन आले त्यांना. तर काय नाही, साधं थोडंसं सात्विक जेवण बनवलेलं आहे आपण, खूप छान. इकडं सांबर, बटाट्याची याची भाजी आहे, पत्तागोबी, पुरी आहे, जिलेबी आहे. आणि आता आम्ही वदनी कवळ घेणार आहोत आणि मग जेवायला सुरुवात करणार आहोत. वदनी कवळ घेता नाम घ्या श्री हरीचे, सहज हवन होते नाम घेता फुकाचे, जीवन करी जीवित्व अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर ग्रहण नोहे जाणीते यज्ञ कर्म. जय जय रघुवीर समर्थ, हर हर महादेव, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. बाळूमामाच्या नावाचं
काम भले.
तर जेवायला सुरुवात करा आणि कसं झालं ते जेवण सांगा. हा, करा सुरुवात.
मी खाऊन बघतो.
हो, मला नक्की सांगा.
हो.
आणि सगळ्यांनी पोटभर शांत जेवा. हा हा, आजोबांनी असं केलं बघा. नको तुला?
तुम्हाला देऊ का पुरी? काय घ्यायचंय? काहीच नाही. तर नवीन वर्षाचं आणि आज आपल्या ऋतुजा मॅडमचा वाढदिवस असल्यामुळं आपण ह्यांना एक छोटीशी गिफ्ट म्हणा किंवा एक भेटवस्तू देतोय, म्हणजे साडी. तर आता ह्यांचं छानपैकी जेवण झालेलं आहे. कसं होतं जेवण?
चांगलं होतं.
छान होतं, आवडलं?
हा, आवडलं.
धन्यवाद.
धन्यवाद.
तर आता एक एक साडी देणार आहे मी ताईंना. छान आहे का?
नंबर.
तिला हे तुला टॉप आहे हा, तुला साडी आलंय जेवण वगैरे सगळं आणि खूप आनंदाने जात आहेत, तर बरं वाटलं. आणि आजचा हा छोटासा उपक्रम होता.
चालतं.
बाय, धन्यवाद. आणि खूप छोटासा उपक्रम राबवला आपल्या शोध वृद्धाश्रमाच्या माध्यमातून. आणि आज नवीन वर्षाची सुरुवात पण चांगली व्हावी म्हणून केलेला आहे आणि ऋतुजा मॅडमचा वाढदिवस आहे म्हणून पण. आजचं आपल्याला जेवण स्मिताताई पाटकर यांनी पाटकर सरांच्या स्मरणार्थ जेवण दिलेलं आहे. तर सरांच्या आत्म्याला शांती लाभो हीच आम्ही ईश्वरचरणी प्रार्थना करत आहोत. आणि इथं राहणाऱ्या आजी आजोबांचा तुमच्या कुटुंबाच्या पाठीशी सदैव आशीर्वाद असेल. आणि जे आपल्यामध्ये जे सर नाही येत आज गेलेले आहेत त्यांचाही आशीर्वाद तुमच्या कुटुंबाच्या पाठीशी सदैव राहावं हीच आम्ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि आज तुम्ही शोध वृद्धाश्रमाला मदत केली त्याबद्दल पण तुम्हाला इथं राहणाऱ्या आजी आजोबांचा तुमच्या कुटुंबाला खूप सारा आशीर्वाद.
आशीर्वाद, आशीर्वाद.
तर आज आम्ही जेवणामध्ये बनवलेला आहे बटाटा पुरी आहे, सांबर आहे, जिलेबी आहे. तर ताई खूप खूप आशीर्वाद आहे तुमच्या कुटुंबाच्या पाठीशी.